खालापूर तालुक्यातील वावोशी येथील छत्तीस विभाग ज्येष्ठ नागरिक सब सभागृहामध्ये आज कृषी दिन हा मोठ्या उत्साहामध्ये स्वामी महिला प्रतिष्ठानच्या वतीने साजरा करण्यात आलं. त्यामध्ये सर्व शेतकरी बांधवांचं सन्मान करण्यात आलं. यावेळी या प्रमुख कार्यक्रमासाठी मा प्रमुख पाहुणे म्हणून कर्जत खालापूरचे आमदार महेंद्र थोरवे, पंकज पाटील, पंचायत समिती नगरपंचायतच्या नगराध्यक्षा शिवानीताई जंगम व कांचनताई जाधव व शीतल ढोकळे व पत्रकार बंधू व तसे अन्य महिला व शेतकरी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
रिपीट द्या आणि अर्पिताताईंचं तुम्ही शेती शेती बघा, अगदी खूप असं नंतर पण त्यांनी केल्या महिला शेतकरीकडे एकदाच होते म्हणजे हे सगळं करायचं आहे. नाचणी अनिताताई मोरे यांनी सत्कार स्वीकारायचा आहे. पुढे महिला प्रतिष्ठानची दहा वर्षाची वाटचाल आहे, त्यामध्ये अनेक आम्ही छोटे मोठे काय
याचा विशेष आढावा घेतला आहे संघर्ष रायगड न्यूज चॅनेलचे मुख्य संपादक संतोष गोतारणे यांनी.
तसेच प्रशांत.
माध्यमातून अनेक सामाजिक उपक्रम आतापर्यंत कांचनताई वेगवेगळे उपक्रम राबवण्यात आहेत. महिला सशक्तीकरण करण्यासाठी बचत गटाच्या माध्यमातून जेवढ्या योजना आहेत त्या गोरगरीब महिलांपर्यंत पोहोचवायचं काम त्या करत असतात. घरेलू कामगार असणाऱ्या महिला असतील, गरजू महिला असतील, यांना सातत्याने मदतीचा हात देणाऱ्या कांचनताई आज आपण शेतकरी सन्मान सोहळा या ठिकाणी आयोजित केला आहे. हे खऱ्या अर्थाने फार अभिमानाची गोष्ट आहे. कांचनताईबद्दल आपल्या सगळ्यांना कल्पना असेलच. कांचन म्हणजे काय, तर कांचन म्हणजे सोनं, आणि सोन्यासारखं काम करणारं व्यक्तिमत्व म्हणजे कांचनताई आहे. अतिशय प्रभावीपणे महिलांमध्ये काम करणारी ही महिला भगिनी आपल्या परिस्थितीवर मात करत आज त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीचा व्यवसाय त्यांचा खोपोली शहरामध्ये उभा केलेला आहे. व्यवसायाबरोबरच सामाजिक चळवळीत काम करणारं मी पाहिलं. मी या मतदारसंघाचा आमदार झालो आणि त्या अचानकपणे मला भेटायला आल्या आणि मला बोलल्या, मला ॲम्ब्युलन्स द्यायची माझ्या संस्थेच्या वतीने. मी विचार करत बसलो, एक महिला भगिनी ॲम्ब्युलन्स देण्याचं सामाजिक एवढं मोठं काम करण्याचं धाडस त्या ठिकाणी करते. म्हणजे असे अनेक उपक्रम त्यांच्या माध्यमातून राबवलेले आम्ही पाहिलेले आहेत. बचत गटाच्या माध्यमातून सुद्धा मोठं काम त्यांनी उभं केलेलं आहे. अनेक बचत गटांना जे जे अर्थसहाय्य लागेल त्या त्या गोष्टी शासनाच्या माध्यमातून पुरवण्याचं काम त्या ठिकाणी करत आहेत. आता आपण पाहताय की राज्य शासनाच्या माध्यमातून माझी लाडकी बहीण ही योजना आलेली आहे आणि या योजनेचा लाभ सुद्धा सर्वसामान्य महिलांना त्या ठिकाणी होणार आहे. प्रत्येक महिलेला आपल्या खात्यामध्ये पंधराशे रुपये त्या ठिकाणी मिळणार आहेत. ज्यांचं आप-, उत्पन्नाचं साधन जे अडीच लाखापर्यंत असेल अशा महिलांना त्याचा लाभ त्या ठिकाणी मिळणार आहे. परंतु जास्तीत जास्त महिलांना त्याचा फायदा होईल, मग त्या आपल्या गोरगरीब महिला असतील, आर्थिकदृष्ट्या संकटात असणाऱ्या महिला असतील, अशा महिलांना सुद्धा कांचनताई हे सुद्धा काम आपल्या माध्यमातून सुरू ठेवावं. आणि म्हणून आज देशामध्ये आपण सगळेजण पाहता की अनेक टेक्नॉलॉजी आलेल्या आहेत, देश आज प्रगतीच्या मार्गावर आहे, अनेक प्रोजेक्ट उभे राहत आहेत, परंतु हे सगळं काही जरी जगभरामध्ये देशभरामध्ये उभं राहत असलं तरी मात्र अन्नदाता हा शेतकरी आहे. आणि शेतकऱ्यामुळेच या सगळ्या गोष्टी, जी काही चपाती असेल, रोटी असेल, भाकरी असेल, ती ते अन्नदाता हे सर्वात मोठं धन हे आपल्या माध्यमातून या देशभरामध्ये मिळत असतं. आणि म्हणून भारत देश हा कृषीप्रधान देश म्हणून ओळखला जातो आणि त्या देशामध्ये सर्वात मोठं काम जर कोण करत असेल तो माझा शेतकरी बांधव करत असतो. आणि म्हणून या सरकारच्या माध्यमातून सुद्धा आपण आता पाहताय की राज्य सरकारच्या माध्यमातून शेतकरी सुद्धा आपल्या सगळ्या गोष्टीत प्रावीण्य मिळवावं किंवा सगळ्या गोष्टीत प्राधान्य मिळालं पाहिजे या दृष्टिकोनातून सातत्याने राज्य सरकारच्या माध्यमातून सुद्धा आता आपण पाहिलं असेल की शेतीचे पंप यांना लागणारी वीज ही सुद्धा मोफत करण्यात आली, ज्या आतापर्यंत प्रलंबित होत्या सगळ्या वीज माफी त्या ठिकाणी आपण राज्य सरकारच्या माध्यमातून दिल्या. कारण शेतीला प्राधान्य दिलं पाहिजे, शेती हा मूलभूत आपला गाभा आहे आणि याच दृष्टिकोनातून राज्य सरकार सुद्धा सातत्याने प्रयत्न करत आहे. आणि म्हणून कांचनताईंनी अन्नदाता शेतकऱ्यांचा सोहळा या ठिकाणी संपन्न ठेव या कार्यक्रमाचं आयोजन केलं. आणि म्हणून मी आवर्जूनपणे ताईंना बोललो की मी नक्की या कार्यक्रमाला उपस्थित राहील, कारण माझा शेतकरी बांधव हा आमचा आणि या देशाचा कणा आहे.
की आपली प्रॉपर्टी तो त्या निसर्गाच्या ताब्यात देतो आणि घरी येतो. जर आम्हाला सांगितलं की पैसे ठेवा उघड्यावर किंवा तुमची प्रॉपर्टी उघड्यावर ठेवा आणि घरी जा, तसं कोणी ठेवू शकत नाही. पण शेतकरी त्यांनी लावलेलं पीक हे अक्षरशः निसर्गावर सोडतो आणि घरी जातो. त्याच्यामुळे खूप कष्ट तो करतो. की आता तुम्हाला नाचणी सगळ्यांना भेट दिली आहे, तर मला वाटतं की ती नाचणी ती तुम्हाला ती खाऊन तुम्हाला ताकद येऊ दे. तुम्ही कणखर आहातच सगळेजण, कारण शेतकरी एवढा कणखर आणि खंबीर मला नाही वाटत कुठल्या क्षेत्रातला असू शकतो. आणि अतिशय साधी राहणारा आमचा शेतकरी. पण सम समाज बदलतोय, काळ बदलतोय, आता शेतकरी पण मॉडर्न व्हायला लागलेत, सुशिक्षित लोक शेतीच्या क्षेत्राकडे वळायला लागलेत. आत्ताच ह्यांनी खूप स गोष्टी सांगितल्या, तर मला असं वाटतं की आपल्या येणाऱ्या पिढीनी पण एक चांगला हे सगळं नॉलेज घेऊन की आता बरेच कृषी विद्यापीठं झालेली आहेत, बऱ्याच कृषीशी निगडीत संस्था झालेल्या आहेत की ज्या शेतकऱ्यांना मदत करायला तयार आहेत. फक्त आपण तिथपर्यंत पोहोचलं पाहिजे, कारण आपल्याकडे असं आहे की सरकार आपल्यापर्यंत दारात येत नाही, आपल्यालाच त्यांच्याकडे जायला लागतं. तर येत्या काळात तेही बदलायला सुरुवात होईल, पण आपण पण नवीन नवीन योजनांची माहिती घेऊया. आणि मी कांचनताईला सांगते की पुढच्या वेळेस फक्त आपण शेतकऱ्यांचे सन्मान हा कार्यक्रम न ठेवता आपण त्यांना एखादं त्यांना उपयोगी काय होईल तर त्याच्यासाठी आपण एखादं नॉलेजेबल सेशन ठेवू किंवा असं एखाद्याला बोलवू आणि त्यांना ते चर्चासत्र ठेवू की शेतकरी पण प्रश्न विचारू शकतील आणि त्यांच्या प्रश्नांना कशी उत्तरं मिळतील. तर ह्याच्यासाठी आपण एखादं चर्चासत्र पण ठेवूयात. आणि तुम्हाला सगळ्यांनाच, माझ्या महिला भगिनी इथे मोठ्या संख्येने उपस्थित आहेत, माझी आशाताई इथे आहे, तुम्हाला सगळ्यांनाच पुन्हा एकदा खूप खूप शुभेच्छा देते. आणि भारत हा कृषीप्रधान देश आहे. सत्तर टक्के भारतातली जनता ही शेती आणि शेतीशी निगडीत जे व्यवसाय आहेत त्याच्याशी स-, सगळे जोडले गेलेले आहेत. त्यामुळे देशाचा आर्थिक कणा म्हणला जाणारा हा शेती व्यवसाय, ह्याला भरभराटीचे दिवस येवोत, माझ्या शेतकऱ्याला भरभराटीचे दिवस येवोत. माझा शेतकरी जो ज्याला बऱ्याच गोष्टी, पीक योजना आहे, कर्ज योजना आहे, ज्याला आपण मी बऱ्याच देशातनं
आज कृषी दिनानिमित्त आज स्वामिनी महिला संघटनेच्या माध्यमातून आज या ठिकाणी शेतकऱ्यांचा सन्मान सोहळा करण्यात आलेला आहे. या ठिकाणी आदर्श शेतकरी म्हणून या ठिकाणी उपस्थित झालं आणि आज माझ्यासोबत आहेत स्वामिनी संस्थेत ज्या स्थापन केली त्या कांचनताई जाधवताई. काय सांगाल आज मला आपण या ठिकाणी आपण स्वामिनी महिला प्रतिष्ठानच्या माध्यमातून हा कार्यक्रम राबवत आहे, कशा पद्धतीने असेल आणि कशा पद्धतीने आपण सुरुवात पुढच्या वेळेसही करा?
आज जागतिक किसान दिन हा सर्व महाराष्ट्रभर साजरा होतो. त्या निमित्ताने आम्ही स्वामिनी प्रतिष्ठानच्या आयोजन दरवर्षी, आज तिसरं वर्ष आम्ही हा सत्कार समारंभ साजरा करतो. आज समाजातील सर्वात महत्त्वाचा घटक समजला जाणारा आपला अन्नदाता शेतकरी यांचा कुठल्याही प्रकारचे सन्मान सोहळे कुठे होत नाहीत. त्या अनुषंगाने आज स्वामिनी महिला प्रतिष्ठानतर्फे आम्ही तिसरं वर्ष आज त्यांचा सत्कार करण्यात येत आहे. आणि असा सत्कार, ह्या सत्काराच्या मार् मार्फत दरवर्षी आम्ही हा सत्कार घेत राहू, कारण आज समाजातील महत्त्वाचा घटक हा शेतकरी आहे आणि त्या शेतकऱ्यांचा सन्मान करणं, त्या शेतकऱ्यांच्या समस्या जाणून घेणं हा आमचा स्वामिनी महिला प्रतिष्ठानचं एक उद्दिष्ट आहे आणि त्या उद्दिष्ट धोरण समोर ठेवून हा सत्कार आम्ही आयोजन करत करत असतो.
धन्यवाद. त्याच पद्धतीने माझ्यासोबत आहेत शीतल ढोकळे मॅडम, त्याही उप या संस्थेच्या उपाध्यक्ष म्हणून काम नेहमी करतायत. आणि काय सांगाल आपण आपण या छत्तीशी विभागामध्ये प्रचलित आहात, आपण या ठिकाणी राहता, आपलं गाव या छत्तीशी विभागात येतं, आपण शेतकऱ्यांना कशा पद्धतीने आपण पाहता, काम पाहता करताना?
आता आजचा जो कृ तो म्हणजे विषयच तो आहे की आज एक जुलै कृषी दिनानिमित्त आपण सा हे साजरं करतो, शेतकऱ्यांचा सन्मान सोहळा करतो. त्याचं कारण असं आहे की जसं की भारत हा कृषीप्रधान देश आहे, आपल्या देशामध्ये शेती केली जाते, पण त्याच्यामध्ये कसं असतं, जे शेतकरी पण जे पुरुष आहेत ते करतायत, पण त्याच्याबरोबरीनेच आज महिलाही शेतकरी आहेत, मग कुठेतरी त्यांचाही सन्मान झाला पाहिजे. आता कृषीच्या आपल्या स्वामिनी महिला प्रति प्रतिष्ठानच्या माध्यमातून का होईना, पण काही अशा माझ्या महिला पण आहेत की त्या अगदी चांगले शेतकरी आहेत. त्याच्यामध्येच आत्ताच अर्पिताताई पाटील परखंद्याच्या आहे, एक चांगली महिला शेतकरी म्हणून सलग तीन वर्ष स्वामिनी महिला प्रतिष्ठानचा हा कार्यक्रम होता, त्याच्यातूनच त्यांना म्हणजे त्या त्यांची जी कला आहे, जी शेतामध्ये त्यांचं जे योगदान आहे ते कुठेतरी बाहेर पडलं. या हाच तो उद्देश आहे स्वामिनीचा की जे जे शेतकरी आहेत ते ते शेती करताय, त्याच्या जीवावर पूर्ण जग हा पोसला जातोय, त्याचा कुठेतरी सन्मान झाला पाहिजे आणि त्यांना अजून शेतामध्ये काम करण्याचा, शेतामध्ये काही वेगवेगळे ला पीक घेण्याची म्हणजे अशी त्यांच्यामध्ये उत्साह निर्माण झाला पाहिजे. हाच एक म्हणजे आमचा संकल्प आणि उद्देश आहे स्वामिनी महिला प्रतिष्ठानचा.
धन्यवाद. आता स्वामिनी प्रतिष्ठानच्या माध्यमातून क समजलं की या ठिकाणी शेतकरा शेतकरी जो आहे शेताच्या बांधावर न उभा राहता शेतामध्ये राबला पाहिजे, कशामधून सकळ संकल्पनेतून आपण पीक जो आहे वेगवेगळ्या पद्धतीने या ठिकाणी केलं पाहिजे आणि तो पीक जो आहे कृषीच्या दिनाच्या माध्यमातून आज त्याने संकल्पना एक सादर केली आणि येत्या काही काळामध्ये संपूर्ण शेतकऱ्याला या ठिकाणी कार्यशाळा कशा पद्धतीने असते यावरती पीच देण्यासाठी शासकीय अधिकारी या ठिकाणी उपस्थित राहणार आहे, याची कल्पना आत्ता स्वामिनी प्रतिष्ठानच्या माध्यमातून करण्यात आलेली आहे. मी कॅमेरासह संतोष गोतारणे, संघर्ष रायगड न्यूज, वावशी, रायगड.